मित्रांनो, तुमचे एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. फक्त काहीच तास बाकी आहेत मित्रांनो पुसेगाव हिंद केसरी, पहिले मानाचे हिंद केसरी मैदानासाठी मित्रांनो. आणि मित्रांनो, या पुसेगाव हिंद केसरी मैदानामध्ये काही दिवसांपूर्वी मित्रांनो मथुरचा, बिंजोडचा बादशाह मथुर आहे, त्याचा पैरा होता मित्रांनो घोटकरांचं रॉकेट मित्रांनो, घोटकरांचा सर्जा. आणि मित्रांनो, वारंवार अपडेट येत होत्या की घोटचा सर्जा हिंदकेसरी मैदानामध्ये पळणार नाही, कारण त्याच्या पायाला दुखापत झालेली आहे. परंतु मित्रांनो, आत्ता एक बॅनर गाजतोय की घोटचा सर्जा हिंदकेसरी पुसेगाव मैदानासाठी सज्ज झालेला आहे. आणि मित्रांनो, भरपूर अशा बाईट आलेल्या की सर्जाच्या पायाला दुखापत झालेली आहे आणि तो पळणार नाही. परंतु मित्रांनो, घोटचा सर्जा देखील पुसेगाव हिंद केसरी मैदान गाजवण्यासाठी सज्ज झालेला आहे मित्रांनो. तर मित्रांनो, घोटचा सर्जाचा पैरा कोण असणार आहे मित्रांनो, हे तर अजून काही माहीत नाही. परंतु मित्रांनो, घोटचा सर्जा आणि मित्रांनो आपला देव बकासूर पळू शकतात मित्रांनो. शंभर टक्के हा पैरा फिक्स असू शकतो. परंतु आपण एक अंदाज लावतोय की आपला देव बकासूर आणि घोटचा सर्जा हा मित्रांनो या पहिले मानाच्या हिंदकेसरी मैदानामध्ये पळू शकतात. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, या मैदानामध्ये घोटचा सर्जाचा पैरा कोण असणार आहे? आणि मित्रांनो, घोटचा सर्जा हिंदकेसरी किताबाचा मानकरी ठरेल का नाही, हे मित्रांनो या कमेंटमध्ये सांगा. आणि पैरा घोटचा सर्जा आणि बकासूर, तुम्हाला काय वाटतं, हा पैरा असेल की नाही?